खेडचे माजी नगराध्यक्ष स्वागत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यांच्या हस्ते होतं. त्याच्यानंतर सचिनजी गायकवाड, रत्नागिरीचे. जे काही आपल्याला पक्षाकडून सूचना आल्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष मराठी हृदय सम्राट आदरणीय राजसाहेब ठाकरे.
आजच्या आपल्या उपस्थितीत मनसेचे पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली, त्या संदर्भात प्रतिक्रिया.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना दक्षिण रायगडची बैठक आज सन्माननीय जिल्हाध्यक्ष देवेंद्रजी गायकवाड यांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झाली. या 7 तालुक्यातून मनसे पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला सेना, विद्यार्थी सेना, बेसिक महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अंगीकृत संघटना, सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. 9 तारखेच्या राजसाहेबांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करण्याचं या ठिकाणी आम्ही सर्वांनी वचन घेतलेलं आहे. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या ज्या भूमिका होत्या, त्यांची जी म्हणणी होती या ठिकाणी त्यांनी स्वतंत्रपणे मांडलेली आहे. या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया आजच्या या बैठकीत आम्हाला ऐकायला मिळाल्या. कार्यकर्त्यांच्या काही वेळेला तीव्र भावना आहेत. या जिल्ह्यामध्ये सत्ताधाऱ्यांकडनं आलेले ज्यांना जे अनुभव आहेत, या अनुभव जे आलेले आहेत ते राजसाहेबांच्या कानावरती घालण्याची त्यांची इच्छा आहे आणि म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची वेळ घ्यावी आणि त्या आपल्या या सगळ्या व्यथा त्यांच्यासमोर मांडाव्या या भूमिकेत सर्व कार्यकर्ते आले आहेत. आणि म्हणून तात्काळ लगेच राजसाहेबांशी मी संपर्क साधून या आठवड्यामध्ये साहेबांची वेळ मिळाल्यानंतर या जिल्ह्यातल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडून, त्यांच्यासमोर संघर्ष मांडून या येणाऱ्या निवडणुकांमधला मनसे पक्षाचा असलेला सर्व सहभाग या संदर्भात राजसाहेबांचं मार्गदर्शन घेऊन पुढील मार्गक्रमण होईल. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या भेटीनंतरच या जिल्ह्यामध्ये मनसेची निवडणुकीची वाटचाल सुरू होईल. धन्यवाद.